मंडळी, साईबाबांच्या शिर्डीमध्ये कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यंदाही हा उत्सव मोठ्या थाटात पार पडला आणि याच उत्सवाची काही खास क्षणचित्र आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, श्री साईबाबा संस्थानच्या वतीने शिर्डीमध्ये गोकुळाष्टमीचा उत्सव मोठ्या थाटामाटात आयोजित केला जातो. यंदा देखील हा उत्सव साईबाबा यांच्या समाधी मंदिरात आयोजित करण्यात आला. श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त श्री साईबाबा समाधी मंदिरातील स्टेजवर 26 ऑगस्टला रात्री 10 ते 12 या वेळेमध्ये ह.भ.प. सौ प्रज्ञा देशपांडे पळसोदकर यांचं श्रीकृष्ण जन्मावर कीर्तन सुद्धा झालं. रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्म झाल्यानंतर शेजारती करण्यात आली. त्यानंतर आज सकाळी म्हणजे 27 तारखेला सकाळी 10 ते 12 या वेळामध्ये गोकुळाष्टमी उत्सवानिमित्तच साईबाबा समाधी शताब्दी मंडपाच्या स्टेजवर गोपाळकाल्याचंही कीर्तन झालं. कीर्तनानंतर 12 वाजता समाधी मंदिरात dahi handi फोडण्यात आली. या संपूर्ण उत्सवाला मंदिर पुजारी, कर्मचारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने आयोजित केलेला हा गोकुळाष्टमीचा उत्सव मोठ्या आनंदमय आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. मित्रांनो, साईबाबांच्या शिर्डीमध्ये गोकुळाष्टमी उत्सवाची परंपरा फार जुनी आहे. असं म्हणतात की श्री साईबाबांच्या हयातीपासूनच हा उत्सव सुरू आहे आणि म्हणूनच या उत्सवाला सुमारे 100 वर्षांपेक्षा सुद्धा अधिक काळ आता लोटलेला आहे. तरी देखील हा उत्सव मोठ्या थाटात आजही साजरा केला जातो. शिर्डीमध्ये साजऱ्या केल्या जाणाऱ्या प्रमुख उत्सवांपैकी असणारा हा गोकुळाष्टमीचा उत्सव आहे. या उत्सवामध्ये साई भक्त मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. मग मंडळी, तुम्ही कधी शिर्डीला गोकुळाष्टमीला गेला आहात का? हा उत्सव तुम्ही तुमच्या डोळ्यांनी कधी पाहिलाय का? तुमचा या बाबतीतला अनुभव कसा होता? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जय श्रीकृष्ण.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.